नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कोपरा आठवणींचामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक धडा बघणार आहोत आणि हा धडा इंग्रजांच्या काळातील जे पुस्तक होतं त्यातून आपण घेत आहोत. तर धड्याचं नाव आहे मुलांची मौज. तर चला आपण धड्याला सुरुवात करूया. मुलांची मौज धडा चौथा. आपले बादशाह पाचवे जॉर्ज आणि महाराणी मेरी ह्यांचा राज्याभिषेक लंडन शहरी इसवी सन 1911च्या जून महिन्यात झाला. तेव्हा मुलांची जी चैन झाली ती सांगता येत नाही. एका मोठ्या राजवाड्यात हजारो मुलांचा मेळा भरविण्यात आला होता. त्यात श्रीमंत व अगदी गरीब अशा सर्वांची मुले होती व सर्वांची सारखीच सोय केली होती. बोलावलेल्या मुलांना खुणेसाठी म्हणून एक कापडाचे रंगीबेरंगी फूल दिले होते. मुलांना त्यांचे घरून राजवाड्यात नेण्याची चांगली व्यवस्था केली होती. वाड्याच्या भव्य पटांगणात जागजागी नाना प्रकारचे खेळ व तऱ्हेतऱ्हेचे खाण्याचे पदार्थ ठेवले होते. मुलांनी वाटेल तो खेळ खेळावा व आवडेल तो पदार्थ खावा अशी बादशहाची परवानगी होती. मुलांची नीट व्यवस्था ठेवण्यासाठी बादशहांचे पुष्कळ नोकर तेथे हजर होते. मुलांना कोणत्याही प्रकारे आडकाठी करू नका असा बादशहांनी त्यांना सक्त हुकूम केला होता. बादशहांचा असा हुकूम ऐकल्यावर मुलांना फार आनंद झाला. कोणी मौजेने नाचू लागले, कोणी टोप्या उंच उडवून झेलू लागले, कोणी निरनिराळे खेळ खेळू लागले, कोणी मिठाई खाऊ लागले व कोणी चहा पिऊ लागले. ह्याप्रमाणे सर्व मुले खेळण्यात व करमणूक करण्यात दंग झाली. राजा राणी साहेबांच्या स्वाऱ्या मेळा पाहावयास आल्या तेव्हा टाळ्यांनी व आनंदाच्या उद्गारांनी सर्व पटांगण दणाणून गेले. मुले ती मौज कधीही विसरणार नाहीत. तर आज आपण हा खूप छान असा धडा पाहिलेला आहे आणि त्यावेळची जी सिच्युएशन होती त्यानुसार तो धडा ह्या पुस्तकात घेतला गेलेला आहे. तर हे इंग्रजांच्या काळातील जे भारतामध्ये अभ्यासक्रम घेतला जात होता त्यामधील हा धडा आहे. तर पहा, खूप छान असा धडा आहे. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. तसेच पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, एका नवीन गोष्टीसह.